बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका महत्त्वाच्या बातमीनं. महाराष्ट्राच्या समृद्धीचा महामार्ग 2014 नंतरचं स्वप्न पूर्ण झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी समृद्धी महामार्गाच्या लोकार्पणाच्या निमित्तानं या भावना व्यक्त केल्या आहेत. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते झालेलं आहे. यावेळेला राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे देखील उपस्थित होते. शेवटचा टप्पा आहे आणि या शेवटच्या टप्प्याचं लोकार्पण पूर्ण झालं.
जे स्वप्न आम्ही 2014 नंतर महायुतीचं सरकार आल्यावर बघितलं होतं, त्याची एक प्रकारे पूर्तता आज या ठिकाणी होते. समृद्धी महामार्ग हा केवळ एक रस्ता नाहीये, हा महाराष्ट्राच्या समृद्धीचा इकॉनॉमिक कॉरिडॉर आहे. वन्यजीवांकरता जी संरचना केली आहे, वन्यजीवांना कुठेही संचाराकरता अडचण होऊ नये, अडथळा होऊ नये म्हणून जवळपास 100 वेगवेगळ्या संरचना या ठिकाणी तयार केल्या आहेत, <coughs> ज्यामध्ये पहिल्यांदाच देशामध्ये वन्यजीवांकरता 8 ओव्हरपास आणि 92 अंडरपास तयार करण्यात आले आहेत. दोन्ही बोगद्यांना जोडणारे त्या ठिकाणी जोड बोगदे तयार केलेले आहेत. म्हणजे एखाद्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला आणि रेस्क्यू करायचं असेल तर त्या जोड बोगद्यातनं आपल्याला रेस्क्यू करता येतं, अशा प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था केली आहे. ज्यावेळी समृद्धी महामार्गाचं काम मी आणि शिंदेसाहेब आम्ही दोघांनी सुरू केलं, त्यावेळी अनेक लोकांना असं वाटायचं की ही केवळ घोषणा आहे, हे काम कधी पूर्ण होऊ शकत नाही. पण रेकॉर्ड वेळेमध्ये लँड ॲक्विजिशन झालं. अनेक नेत्यांनी विरोध करूनही ते लँड ॲक्विजिशन आम्ही केलं आणि आज मला अतिशय आनंद आहे की आमच्या महायुतीच्या कार्यकाळातच याचं उद्घाटन होत आहे आणि आम्ही तिघही महायुतीचे नेते या उद्घाटनाकरता उपस्थित आहोत.
तर आता राज्याची राजधानी ते उपराजधानी हा थेट प्रवास होणार आहे. यात आमने ते इगतपुरी हा समृद्धी महामार्गाचं लोकार्पण जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. एकूणच हा महामार्ग कसा असणार आहे आपण पाहूया. इगतपुरी आमणे 76 किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा हा शेवटचा टप्पा आहे. 35 मीटर रुंद आणि 6 लेन असलेला हा दुहेरी बोगदा असा मार्ग असणार आहे. आता मुंबईकरांना फक्त 8 तासात नागपूर गाठता येणार आहे.
नाशिक इथून मुंबई फक्त 2.5 तासात गाठणं शक्य होणार आहे. समृद्धी महामार्ग 6 लेनचा, 120 मीटर रुंदीचा आणि 701 किलोमीटर लांबीचा हा महामार्ग असणार आहे. ताशी 150 किलोमीटर गतीनं प्रवासासाठी महामार्गाचं हे डिझाईन करण्यात आलेलं आहे. महामार्गावरती 65 उड्डाणपूल, 24 इंटरचेंज, कसारा घाटातून जाताना 6 बोगदे अशी रचना करण्यात आली आहे. अनेक वाहनं तसंच पादचारी अंडरपास देखील या ठिकाणी करण्यात आले. इगतपुरी ते मुंबई दरम्यान कसारा घाटाजवळ 8 किलोमीटर लांब जुन्या बोगद्यापैकी एक तयार करण्यात आलेला आहे. अत्याधुनिक जर्मन तंत्रज्ञानावर आधारित फुल वॉटर मिस्ट सिस्टीमचा वापर यासाठी करण्यात आला आहे.